विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी संख्याज्ञान या घटकावरील स्वाध्याय 7.1 हा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हा स्वाध्याय आपला जो इयत्ता 5वीसाठी स्कॉलरशिपचं जे पुस्तक आहे विद्यार्थ्यांनो, त्या पुस्तकातील हा स्वाध्याय मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर या ठिकाणी या स्वाध्यायामधील प्रश्न क्रमांक 1 हा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता पहिला जो प्रश्न आहे, पहिल्या प्रश्नाची सुरुवात आता आपण पाहूया. या ठिकाणी पहिला प्रश्न स्वाध्याय 7.1 मधील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला या ठिकाणी विद्यार्थ्यांना समोर तुम्हाला दिसतोय की 1 ते 100 या संख्येदरम्यान किती मूळ संख्या आहेत. पहा विद्यार्थ्यांनो, मूळ संख्या हा घटक आपण जेव्हा पाहिला तेव्हा मूळ संख्या किती आहेत हे आपण पाहिलेलं होतं आणि 1 ते 100 दरम्यान असणाऱ्या मूळ संख्या ह्या आपण पाठ देखील केलेल्या होत्या विद्यार्थ्यांनो. मग 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहेत? चला विद्यार्थ्यांनो, चार्ट बॉक्समध्ये तुम्ही तुमची उत्तरं आता या ठिकाणी पाठवायची आहेत. 1 ते 100 यामध्ये असणाऱ्या मूळ संख्या किती आहेत?
1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहेत? चला
विद्यार्थ्यांनो, चार्ट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर पाठवायचे. या ठिकाणी पहा, 4 पर्याय दिलेले, 4 पर्यायापैकी योग्य उत्तर कोणत्या पर्यायात आहे हे तुम्हाला ओळखून पाठवायचं आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तर आलेली आहेत. तर आपण 1 ते 100 मध्ये पाहिलेले आहेत 25 मूळ संख्या आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 मध्ये आहे. या ठिकाणी हा जो पहिलाच प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी बरोबर दिलेलं आहे. यामध्ये भूमिका, त्यानंतर सुयश, अनुष्का, आराध्या, वेदश्री, गीतांजली, ओमकार, ईश्वरी, ऋतुजा, स्वरा, त्रिवेणी, प्रतीक, स्वरा चौरे, त्यानंतर आदित्य, अवनी, संचिता, सृष्टी, श्रीराम, तेजस्विनी, वेदांत, आशिष, अनिश, अद्वैत, प्रतीक, स्वराज, तर या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर दुसरा प्रश्न पहा. तर दुसरा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 ते 50 पर्यंतच्या विषम मूळ संख्यांची बेरीज किती? पहा विद्यार्थ्यांनो, महत्वाचा प्रश्न या ठिकाणी 1 ते 50 पर्यंतच्या विषम आणि मूळ संख्यांची बेरीज आपल्याला करायची आहे. या ठिकाणी हा प्रश्न 2020 साली स्कॉलरशिप परीक्षेला विद्यार्थ्यांनो हा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर आता पाहूया 1 ते 50 पर्यंत असणाऱ्या विषम आणि मूळ संख्या पाहिजे आपल्याला. मग कोणत्या आहेत त्या मूळ संख्या आपण पाहूया. तर 1 ते 50 मध्ये पहिली मूळ संख्या येतील मुलांना 2, परंतु 2 ही संख्या मूळ संख्या आहे परंतु ती विषम पाहिजे. पहा या ठिकाणी प्रश्नात विषम दिलंय, मग 2 अंक विषम आहे का? तर 2 अंक विषम नाही मुलांना, मग 2 लिहिता येणार नाही. मग पुढचा कोणता? 3, 3 नंतर 5, 5 नंतर 7, 7 नंतर पुढची मूळ संख्या आहे 11, 11 नंतर 13, 13 नंतर पुढची मूळ संख्या आहे 17, 17 नंतर पुढची मूळ संख्या 19, 19 नंतर पुढची मूळ संख्या 23, 23 नंतर पुढची मूळ संख्या आहे 29, 29 नंतर पुढची मूळ संख्या आहे 31, 31 नंतर पुढे येणारी मूळ संख्या आहे 37, 37 नंतर येणारी मूळ संख्या 41, 41 नंतर येणारी 40 आणि 47. ह्या 1 ते 50 मध्ये येणाऱ्या सर्व विषम मूळ संख्या आहेत. मग आपल्याला प्रश्न विचारला की या मूळ संख्यांची बेरीज किती? मग विद्यार्थ्यांनो आपण या ज्या संख्या दिलेल्या आहेत या सर्व संख्यांची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळणार आहे. पहा आता या ठिकाणी <clears throat> दिलेल्या या सर्व संख्यांची जर आपण उभी मांडणी करून आडवी मांडणी करून देखील बेरीज करू शकतो आणि या ठिकाणी या सर्वांची बेरीज केल्यास 326 ही बेरीज येते आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 हे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न क्रमांक 3 हा पाहूया आपण. प्रश्न क्रमांक 3 पहा या ठिकाणी. प्रश्न तिसरा, <clears throat> पुढीलपैकी कोणती संख्या चौरस संख्या आहे व त्रिकोणी संख्या सुद्धा आहे? पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या स्वाध्यायामधील प्रश्न खूप आपल्याला विचार करायला लावणारे आहेत, खूप वेगळ्या पद्धतीने हे प्रश्न सोडवायचे आहेत आणि या प्रकारचे प्रश्न सोडवण्याची स्वाध्याय आपली सुरुवातीचेच हे स्वाध्याय आहेत.
त्यामुळं आपण या प्रश्नांची जास्त सराव होणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आज आपण हा परत स्वाध्याय पाहत आहोत. तर आता या ठिकाणी प्रश्न होता की कोणती संख्या चौरस संख्या आहे आणि त्रिकोणी संख्या सुद्धा आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, चौरस संख्या म्हणजे काय? तर आपण पहा मागच्या 2-4 दिवसापूर्वी चौरस संख्या कशाला म्हणायचे शिकलेलो आहोत की त्याच संख्येने त्याच संख्येला गुणलं तर येणारं उत्तर जे येत असतं त्याला चौरस संख्या म्हणतात. आणि त्रिकोणी संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या तिपक्याच्या स्वरूपात मांडल्यावर त्रिकोणाकृती मांडणीत मांडता येतात, त्यांना त्रिकोणी संख्या म्हणतात. मग आता या ठिकाणी पहा, अशी संख्या की ती चौरस संख्या पण पाहिजे आणि त्रिकोणी संख्या पण पाहिजे. मग आता विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर येण्यासाठी आपल्याला चौरस संख्या पाठ पाहिजे. तुम्हाला मी 1 ते 30 संख्यांचे वर्ग पाठ करायला सांगितले होते, त्यामध्ये ह्या चौरस संख्या सर्व आलेल्या होत्या. त्यानंतर त्रिकोणी संख्या 1 ते 100 मध्ये कोणत्या त्रिकोणी संख्या आहेत, त्या कशा ओळखायच्या हे देखील आपण त्रिकोणी संख्येच्या तासिकेत अभ्यासलेलं आहे विद्यार्थ्यांनो. त्यातून देखील त्रिकोणी संख्या हे आपल्याला ओळखायला शिकलेलो आहोत. आणि त्यावेळी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चौरस संख्या आणि त्रिकोणी संख्या ह्या पाठ केलेल्या आहेत ते विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर लगेच येईल. म्हणजे अजून ज्या विद्यार्थ्यांनी 1 ते 100 पर्यंतच्या त्रिकोणी संख्या पाठ केल्या नसतील त्यांनी पाठ करून घ्यावे. आणि चौरस संख्या म्हणजेच वर्गसंख्या ह्या 1 ते 30 पर्यंतच्या चौरस संख्या आपल्याला पाठ करायच्या. तर या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी ही जी 36 ही जी संख्या आहे विद्यार्थ्यांनो, ही 36 संख्या 6चा वर्ग आहे म्हणून 36 चौरस संख्या झाली. त्यासोबत 36 ही त्रिकोणी संख्या देखील आहे आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 ही विद्यार्थ्यांना असणार आहे. चला, या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला, यानंतर पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. चला, चौथा प्रश्न पहा विद्यार्थ्यांना. या ठिकाणी चौथा प्रश्न विद्यार्थ्यांना स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की प्रश्नात सांगितलंय 2, 11, 13, 17, 19 आणि 23. या ज्या संख्या आहेत या संख्या गटातील संख्या कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत? पहा विद्यार्थ्यांनो, या ज्या संख्या आहेत 2, 11, 13, 17, 19, 23 या संख्या कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत? पहा या ठिकाणी चौरस संख्या पहिला पर्याय दिलाय. चौरस संख्या आहेत का या एखाद्या संख्येचा वर्ग येत आहेत का? तर नाही येत, चौरस संख्या नाहीत. त्रिकोणी संख्या नाही, कारण 2 ही त्रिकोणी संख्या नाही.
विषम संख्या, दोन विषम संख्या नाही, दोन विषम आहेत आणि उरलेल्या विषम आहेत, म्हणून विषम संख्या देखील बाद होते. परंतु चौथा पर्याय आहे मूळ संख्या. या ठिकाणी ह्या ज्या संख्या दिलेल्या आहेत सर्व संख्या ह्या मूळ संख्या आहेत आणि म्हणून चौथ्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे उत्तर विद्यार्थ्यांना असणार आहे, कारण ह्या सर्व मूळ संख्या आहेत, ह्या मुलांना आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत. कारण मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्या फक्त एक आणि त्याच संख्येच्या पाड्यात येतात, इतर दुसऱ्या कोणत्याही पाड्यात त्या येत नाहीत. चला विद्यार्थ्यांनो, पुढचा प्रश्न आता आपण पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 5. पहा प्रश्न पाचवा पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाचवा प्रश्न आहे, पुढीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती? पहा, जोडमूळ संख्या आपण अभ्यासलेल्या आहेत विद्यार्थ्यांनो. जोडमूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्या दोन्हीही मूळ संख्या असतात आणि त्यांच्यामधील फरक हा 2चा असतो, अशा संख्यांना जोडमूळ संख्या म्हणायचं. मग पहा, दोन्ही संख्या मूळ पाहिजे आणि दोघांमध्ये फरक हा 2चाच पाहिजे. मग कोणती जोडी आहे? तर पहा, काही विद्यार्थ्यांनी पर्याय नंबर 4 उत्तर पाठवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, 13 आणि 15 मध्ये 2चा फरक आहे, परंतु या ठिकाणी 15 ही मूळ संख्या नाही म्हणून हे उत्तर येणार नाही. या ठिकाणी 11 आणि 13 पहा, 11 पण मूळ संख्या आहे, 13 पण मूळ संख्या आहे आणि दोनही मूळ संख्या आहे आणि त्यांतला फरक हा देखील 2चाच आहे, म्हणून जोडमूळ संख्यांची जोडी ही पर्याय नंबर 3 मध्ये मुलांनो आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने जोडमूळ संख्यांच्या ज्या 8 जोड्या होत्या, ज्या तासिकेत आपण मागील तासिकेत पाहिलेल्या आहेत, त्या तुम्ही 8ही जोडमूळ संख्यांच्या जोड्या पाठ करायच्या आहेत. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे उत्तर बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 6वा प्रश्न आपण आता पाहूया. पहा, 6वा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. 10 ही पहिली त्रिकोणी संख्या मानल्यास 10 नंतर येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती? पहा विद्यार्थ्यांनो, त्रिकोणी संख्या आपल्याला 1 ते 100 पर्यंतच्या पाठ करायच्या होत्या आणि तुम्ही पाठ केलेल्या देखील असतील. चला आता मला सांगा, त्रिकोणी संख्या ज्या आपण पाहिलेल्या आहेत त्यामध्ये पहा, पहिली त्रिकोणी संख्या 1 होती. चला चॅट बॉक्समध्ये तुम्ही 1 ते 1 पासून सुरू होणाऱ्या ज्या त्रिकोणी संख्या आहेत त्या सर्व तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायच्या आहेत विद्यार्थ्यांनो, कारण त्रिकोणी संख्या ह्या पाठ करणं महत्त्वाचे. जर आपल्या ह्या त्रिकोणी संख्या पाठ असतील तर या प्रकारचे प्रश्न आपण काही सेकंदात सोडू शकतो, परंतु त्याच संख्या जर पाठ नसतील तर आपल्याला वेळ लागतो. त्यामुळं त्रिकोणी संख्या ह्या आपण पाठच केल्या पाहिजे. पहा, पहिली त्रिकोणी संख्या 1 आहे.
1 नंतर पुढची त्रिकोणी संख्या कोणती आहे? 3 ही पुढची त्रिकोणी संख्या आहे. 3 नंतर येणारी पुढची त्रिकोणी संख्या. चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर पाठवायची आहेत, कारण त्रिकोणी संख्या या आपल्या पाठ असणं महत्त्वाचं आहे. चला, पहिली त्रिकोणी संख्या 1, दुसरी त्रिकोणी संख्या 3 आहे. 3 नंतर येणारी त्रिकोणी संख्या. चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे आहेत तुम्ही. 3 नंतर येणारी त्रिकोणी संख्या, या पहा या ठिकाणी भूमिकाने योग्य उत्तर पाठवले. 3 नंतर येणारी त्रिकोणी संख्या 6 आहे. चला, 6 नंतर पुढची त्रिकोणी संख्या कोणती आहे? चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी त्रिवेणीने सर्व त्रिकोणी संख्या पाठवलेल्या आहेत. पहा, 6 नंतर पुढची त्रिकोणी संख्या 10, 10 नंतरची पुढची त्रिकोणी संख्या. चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवा. 10 नंतरची त्रिकोणी संख्या आहे 15, 15 नंतरची त्रिकोणी संख्या 21, 21 नंतर येणारी त्रिकोणी संख्या 28, 28 नंतर येणारी त्रिकोणी संख्या 36, 36 नंतर येणारी त्रिकोणी संख्या 45, 45 नंतर येणारी त्रिकोणी संख्या आहे 55. तर ह्या काही त्रिकोणी संख्या आपण लिहिल्या. आता प्रश्न काय सांगतोय विद्यार्थ्यांनो, प्रश्न समजून घ्या. गणित विषयातील प्रश्न खूप सोपे असतात, फक्त प्रश्नाची फोड करत करत आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचायचं असतं विद्यार्थ्यांनो. ह्या त्रिकोणी संख्या आहेत, पण प्रश्नात काय सांगितलं, 10 ही पहिली त्रिकोणी संख्या. ही जी 10 आहे ही समजा पहिली त्रिकोणी संख्या आहे. मग 10 नंतर येणारी चौथी त्रिकोणी संख्या ओळखायची. पहा, 10 ही पहिली आहे ना, मग 10 नंतर येणारी चौथी त्रिकोणी संख्या, दुसरी आली ही, तिसरी ही आणि चौथी त्रिकोणी संख्या आली ही. तर या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांनो, 10 नंतर येणारी पुढची त्रिकोणी संख्या ही या ठिकाणी आपल्याला सापडलेली आहे. तर या ठिकाणी 10 नंतर पुढची येणारी त्रिकोणी संख्या, चौथ्या नंबरला येणारी त्रिकोणी संख्या, योग्य उत्तर पर्याय नंबर 2 मध्ये आलेलं आपल्याला करत आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. पाहूया. सातवा प्रश्न लक्षात घ्या विद्यार्थी, 1 ते 100 या संख्यामधील सर्वात मोठी मूळ संख्या व सर्वात लहान विषम मूळ संख्या यांचा गुणाकार किती? विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न 2007 येऊन गेलेला आहे. म्हणजे पहा, अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्याला यावर्षी पाचवीमध्ये स्कॉलरशिप परीक्षा, नवोदय परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांना हे प्रश्न येणार आहेत. मग आता पहा, प्रश्नात सांगितल्याप्रमाणे 1 ते 100 संख्यामधील सर्वात मोठी मूळ संख्या. चला चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचं तुम्ही आता. 1 ते 100 मध्ये, 1 ते 100 संख्यांमध्ये असणारी सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? चला सर्वप्रथम चॅट बॉक्समध्ये उत्तर कोण पाठवतोय ते आता आपण पाहूया. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला असेल, समजत असेल तर तुम्ही निश्चित व्हिडिओ लाईक करायचा आहे विद्यार्थ्यांनो.
या ठिकाणी पहा, 1 ते 100 संख्यामधील सर्वात मोठी मूळ संख्या आता आपण विद्यार्थ्यांना पाहत आहोत. 1 ते 100 पर्यंत असणारी सगळ्यात मोठी मूळ संख्या. चला चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे विद्यार्थ्यांना तुम्ही. पहा या ठिकाणी चौरे, स्वराज चौरे यांनी योग्य उत्तर पाठवलेले आहे. 1 ते 100 मधील सर्वात मोठी मूळ संख्या आहे 97. ऋतुजाचंही उत्तर बरोबर आहे. त्यानंतर स्वराचंही उत्तर बरोबर आलेलं आहे. पहा, 1 ते 100 मधील सर्वात मोठी मूळ संख्या सापडली 97. त्यानंतर सर्वात लहान विषम मूळ संख्या पण पाहिजे अशी मूळ संख्या कोणती? तर चला चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवते विद्यार्थ्यांना तुम्ही. 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचा विचार करत असताना लहान विषम मूळ संख्या कोणती? चला चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवा विद्यार्थ्यांना. या ठिकाणी तुम्हाला जे प्रश्न विचारले जातात ते तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या खाली चॅट बॉक्स असतो, त्या चॅट बॉक्समधून तुम्ही उत्तर द्यायचे आहेत, कारण तासिकेमध्ये तुम्ही देखील ॲक्टिव्ह व्हायचे, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. पहा, सर्वात लहान विषम संख्या. पहा या ठिकाणी भूमिकाने उत्तर पाठवलेले 2, तर भूमिका 2 ही सगळ्यात लहान मूळ संख्या आहे, परंतु प्रश्नात भूमिका आपल्याला विषम मूळ संख्या विचारलेली आहे. 2 हा अंक सम येतोय म्हणून 2 ही सर्वात लहान विषम मूळ